चार भाऊ, 9 सुना, 27 नातवंड, एकूण संख्या 45. गुण्यागोविंदानं एकत्र कुटुंब पद्धतीचं एक उत्तम उदाहरण बाय बाय परिवाराचं.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर खेडेगावामध्ये एकत्र कुटुंब पद्धती अजूनच सध्या सुरू आहे. त्यामध्ये टेंभुर्णीपासून अगदी हाकेच्या अंतरावर नसणारे मुलानी वस्ती आणि भाई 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 म्हणजे जवळपास चार भाऊ आणि ह्या सगळे जर आपण बघितलं तर हे सर्व एक परिवार अजूनही आज तागायत हे सगळं एकत्र आहेत. आणि जो रमजान ईद आहे या ईद निमित्त मला इथे येण्याचा मौका मिळाला. त्यांनी मला फोन केला आणि दरवर्षी फोन करतात आणि रमजान ईदला मी या ठिकाणी येतो, परंतु त्यांची मुलाखत घेणं खरंच भाग्याचं लाभलं, कारण इतका मोठा परिवार आणि एकत्र कुटुंब पद्धती चालते. ह्या संपूर्ण असं आहे.
पैगंबर यासीन मुलानी.
किती भाऊ भाऊ तुम्ही?
चौघ.
तर आता हे सगळा परिवार तुमच्या भाव सगळा आहे?
हा.
तो टोटल किती आहे सगळे परिवारात?
40 ते 45.
45 जण आहेत, सगळे एकत्र आहेत.
एकत्र होतो.
लहान मुलं सगळे धरून 45. सुना किती आहेत?
9.
9 सुना आणि नातवंड 27.
27. हा.
एवढा परिवार चालतो कसा आणि तुमचं काय व्यवसाय काय?
व्यवसाय प्रत्येक मुलांना म्हणजे बाय बाय या ग्रुपवर म्हणजे प्रत्येक शाखा, कोण फॅब्रिकेशनचं दुकान आहे, कोणाचं पाहिजे तो पानटॉल आहे, कोणाचं ते मेकॅनिकल गॅरेज आहे.
सगळं बाय बायच्या नावाने.
Bye bye.
बर, तुमचा व्यवसाय तुम्ही सुरुवात कशी केली होती तुमच्या काळामध्ये?
माझ्या काळामध्ये पहिली पंचायत मोलमजुरी करत होतो, नंतर एक टेंभुर्णीमध्ये बारकीशी पानटपी आपली बाई बाई नाव.
बर बर ते पानपट्टी अजून आहे का?
आहे.
म्हणजे अजून ते परंपरा चालूच आहे.
चालू आहे.
म्हणजे तुम्ही पानाचा व्यवसाय केला.
हा.
त्यानंतर तुमचे सगळे भाऊ किती आहेत आता? सगळे आहेत का?
नाही, एक माहीत.
मयत झाले का? म्हणजे तिघ जण आहेत आणि ह्या तिघा जणांचा एवढा मोठा परिवार आहे.
हा, तिघा
काय वाटतं साधारण खेडेगावामध्ये आपण बघितलं तर कुठे एकत्र कुटुंब आहेत ते लोप होत चाललेले आहेत, कुठंतरी एकत्र पण नाही आहेत लोक, जमत नाही, पण तुमचे सगळे एकत्र आहेत.
हा, मग मागले दिवस आठवण करून सगळ्यांना देऊन आम्ही एकत्र कुटुंब चालवतो.
आम्हाला लय चांगलं वाटतं. एकत्र कुटुंब आम्हाला लय चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं.
एकत्र.
बर, बर. म्हणजे खुशी आहे?
एक नंबरची खुशी आहे. आम्हाला असं व्हायला कधीच राहू वाटत नाही आता परिवार सोडून एक दिवस.
सोडून, परिवार सोडून. तुमच्या कधी या परिवारात कधी भांडणं वगैरे झाले होते?
नाही नाही, भांडणं एक एक 10 मिनिटाची भांडणं लगेच ओके, काय नाही मिटत नाही, आमच्यात भांडणं नाही.
भांडणं. म्हणजे कोणीतरी सरता घेते. तर अशा पद्धतीनं आहे तर सगळे एकत्र आहेत. बाबा काय सांगाल की हे सगळा परिवार तुमचा सर्व एकत्र
आज मला एवढंच सांगायचं रमजान ईद निमित्ताने की सगळे एकत्र येऊन आम्ही सण करतो आणि सण करण्यात हे इतका उत्सव वाटतं की सगळे एकत्र आल्यावर एका ठिकाणी आल्यानंतर त्यात मजा वेगळी असते.
इकडे ताई.
आज एवढं मोठं कुटुंब सांभाळणं म्हणजे जोग नाही. आज लग्न झालं तर दुसऱ्या दिवशी वायलं राहतं, सख्खा भाव सख्ख्या भावाला लगेच सोडतंय. आज 40-45 माणसाचं कुटुंब घेऊन चालणं म्हणजे हे गाडा म्हणजे सोपा नाही.
सोपा नाही.
तरी बी असाच आमचा गाडा हमेशा चालन आणि जसं आमची काकांची पिढी गेली तशीच आमची सुद्धा पिढी अशीच जाणार. आणि बाय बाय कुटुंबास नेहमी असं रमजान हार्दिक शुभेच्छा.
देतो सगळ्यांना.
माता जी, क्या कहना चाहते हैं कि जो इतना बड़ा अपना परिवार है, वो परिवार अभी भी एकत्र है और एक मिल के सब ईद मनाते हैं?
हाँ, ईद बनाते हैं, सब मिल के ईद बनाते हैं, अच्छा लगता.
अच्छा लगता है. कितने फैमिली में मेंबर कितने सब?
नौ, सब 45.
सब मिलके. कैसा लगता है, महसूस होता है कि एक तरफ तो कुटुंब है, जो शादी हुई तो बाद में वो अलग रह जाता है, लेकिन तुम्हारे में भाई भाई में सब एकत्र है?
हम नहीं झगड़े करते, हम 5 मिनट के झगड़े लगेच बात करते.
लगेच बात करते.
आणि एक में के हम खाते सब.
तुम्हारे सुन किधर है?
है तो.
क्या कहना चाहते हैं, क्या आपकी सास जो है, तुम्हारे सास कैसे हुआ अभी, तुम्हारे को क्या बोलते?
हाँ.
अच्छे है, अच्छे संभालते हैं.
संभाल के लेते हैं, बातचीत का नहीं, कुछ झगड़ा बिगड़ा नहीं करते?
कुछ नहीं, झगड़ा बिगड़ा नहीं.
कितने साल से आप इधर है?
20 साल हुआ.
20 साल हो गए.
शादी को.
झगड़ा नहीं, कुछ नहीं? क्या माँ जैसी है?
कुछ नहीं. माँ जैसे.
माँ जैसे संभालती है?
हाँ, माँ जैसे संभालते.
क्या जब जब शादी हुई थी तब से इधर आए तो सास बोले तो माँ रहती है?
माँ रहती है, हाँ.
बराबर है क्या?
माँ के समान रहती है.
मान के आप क्या कहना चाहते?
मुझे अच्छा लगता है जॉइंट फैमिली में रहना. ये मेरी सब देवरानी है, पर हम लोग सब ऐसा बहन जैसे रहते हैं.
बहन जैसे रहते, म्हणजे सब एक साथ रहते.
हाँ, एक साथ रहते.
तर असं बघितलं तर खरं तर भाई भाई हे कुटुंब एकत्र आहे आणि एकत्र असण्यावर चेहऱ्यावरती सुद्धा त्यांच्या आज रमजान ईद आहे आणि चेहऱ्यावरती हसू जर बघितलं तर अक्षरशः सगळ्या चेहऱ्यांवरती त्यांच्या तेज आहे आणि असंच हे कुटुंब एकत्र राहावं, त्यांना चांगलं आरोग्य लाभावं, सगळे बालबच्चे आहेत ते सगळे सुखी राहावेत, हेच या ठिकाणी सदिच्छा आहे.
मला उन्हाची कवा झोप येत नाही, झोपतच नाही.
गब्बर सिंग.